हज ही मुस्लिम लोकांची पवित्र यात्रा आहे. ही यात्रा अल हिज्जा या महिन्यामध्ये सौदी अरेबिया या देशातील मक्का या पवित्र शहरी भरते. शक्य असल्यास प्रत्येक मुसलमानाने आयुष्यात एकदा तरी ही यात्रा करावी असा कुराणमध्ये आदेश आहे. ही एक पवित्र यात्रा आहे. महाराष्ट्रातून पस्तीस हजार यात्रेकरू या हज यात्रेला जाणार आहेत. हज यात्रेला जाण्यासाठी देशभरातील वीस एम्बार्केशन पॉईंटद्वारे यात्रेकरू हजला जात आहेत. हज यात्रेकरू हज यात्रेकरूंना सौदी अरेबियाकडे घेऊन निघालेल्या पहिल्या विमानाच्या माध्यमातून यात्रेकरू सौदीमध्ये पोहोचले. यात्रेकरूंना घेऊन जाणारे शेवटचे विमान मुंबईहून नऊ जून रोजी उडणार आहे. यंदा हज यात्रेसाठी देशाला एक लाख पंच्याहत्तर हजार यात्रेकरूंसाठी कोटा मिळाला होता. त्यापैकी एक लाख चाळीस हजार यात्रेकरू केंद्रीय हज समितीच्या माध्यमातून जात आहेत, तर उर्वरित यात्रेकरू खाजगी ऑपरेटरच्या माध्यमातून जात आहेत. महाराष्ट्रातून सुमारे पस्तीस हजार यात्रेकरू हजला जात आहेत. वीस एम्बार्केशन पॉईंटमध्ये मुंबई, दिल्ली, लखनौ, अहमदाबाद, हैदराबाद, बंगळुरू, इंदूर, भोपाळ, गोवा, कोलकाता, कोचीन, कालिकत, कन्नूर, जयपूर, नागपूर, गुवाहाटी, गया, विजयवाडा आणि इतर दोन ठिकाणांचा समावेश आहे. केंद्रीय हज समितीचे अधीक्षक शेख हैदर पाशा यांनी याबाबत माहिती दिली. मेहरम गटातील महिलांसाठी पाचशेचा राखीव कोटा यंदाच्या हज यात्रेसाठी ठेवण्यात आला होता. ज्या महिलांनी हजसाठी अर्ज केला नव्हता, मात्र त्यांचे पिता, मुलगा, भाऊ आणि पती अशा मेहरम असलेल्या व्यक्तींनी अर्ज केले, त्यांच्यासाठी पाचशे कोटा राखीव ठेवण्यात आला होता. शहरातील मुस्लिम बांधवांना शुभेच्छा देण्यासाठी माजी गृहराज्यमंत्री सिद्धाराम म्हेत्रे हे देखील सोलापूर रेल्वे स्थानकावर पोहोचून त्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी शहरातील जावेद पटेल, रशीद खिस्तके, मोहसिन मोकाशी, पत्रकार योगेश कबाडे, अन्य समाज बांधव मोठ्या संख्येने सोलापूर रेल्वे स्थानकावर उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.